नमस्कार, Cook With Nishu या माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण झटपट अशा मिठाईची रेसिपी बघणार आहोत. अगदी 3 साहित्यामध्ये ही मिठाई बनवून तयार होते. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारी ही मिठाई आहे, त्यामुळे तुम्ही कधीही मिठाई बनवून खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक पसरट पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये अर्धा कप दूध घालून घेते. हे गरम करून थंड केलेलं दूध आहे. त्यामध्ये आपण पाव कप पिठी साखर घालणार आहोत. दुधाच्या अर्धी आपल्याला पिठी साखर ह्यामध्ये घालायची आहे. आता ही पिठी साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. पिठी साखर विरघळले, आता आपण त्यामध्ये 1 कप milk powder टाकूया. या ठिकाणी प्रमाण अगदी सोपं आहे. 1 कप milk powder, अर्धा कप दूध आणि पाव कप पिठी साखर. आता हे मिश्रण आपल्याला 7 ते 8 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर असंच एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि घट्ट होईपर्यंत हे असं ढवळत राहायचं आहे. याआधी देखील मी तुम्हाला रव्याचे गुलाबजामुन कसे बनवायचे ते देखील दाखवलं आहे. तसेच जिलेबी, मोतीचूरचे लाडू, नारळाची बर्फी, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये झटपट होणाऱ्या अशा गोडाच्या रेसिपी मी तुम्हाला ह्या आधीच शेअर केल्या आहेत, त्या देखील तुम्ही जाऊन चॅनलला चेक करू शकता. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण थोडं थोडं घट्ट होत चाललं आहे. आता असंच आपल्याला बाजूने स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे मिश्रण मध्ये घेऊन असं ढवळून घ्यायचं आहे. शक्यतो ह्या मिठाईसाठी तुम्ही नॉनस्टिकच्या पॅनचा वापर करा, जेणेकरून जे मिश्रण तळाला लागलं असेल ते सुद्धा आपल्याला अगदी सहजतेने काढता येईल. अगदी 5-6 मिनिटांमध्ये हे मिश्रण घट्ट होत आले, तुम्ही इथे बघू शकतात. आता अजून 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण आणखीन परतून घ्यायचं आहे. मिश्रण परफेक्ट झालं आहे कसं समजायचं, तर जसं जसं मिश्रण व्यवस्थित घट्ट होत जातं तसं ते पॅनला अजिबात चिटकत नाही. कोणतीही मिठाई बनवायची म्हटलं तरी आपल्याला ते दूध व्यवस्थित आटू द्यायला लागतं, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त टाईम जाते आणि मिठाई बनवायला देखील वेळ लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही ही मिठाई बनवली तर चवीमध्ये फारसा फरक पडत नाही आणि अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली मिठाई बनवून देखील तयार होते. आता हे मिश्रण छान एकजीव झालं आहे. ह्यामध्ये आपण साधारणतः 1 चमची इतकं साजूक तूप घालून घेऊया. आता हे तूप ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊ. तूप घालणं अगदी ऑप्शनल आहे.
परंतु तूप घातल्यामुळे मिठाईला एक थोडीशी शाईन येते आणि मिश्रण देखील आपल्या हाताला जास्त चिटकत नाही. आता हे मिश्रण पूर्णतः थंड करून झाल्यानंतरच आपण पुढच्या कृतीकडे वळूया. मिश्रण आता ऑलमोस्ट थंड झालं आहे. आता आपण त्याचा एक गोळा तयार करून घेऊया. इथे माझ्याकडून एक चूक झाली, ती म्हणजे मी इथे प्लेटला तूप लावून घेतलं नाही, त्यामुळे मिश्रण थोडं प्लेटला चिटकते. परंतु तुम्ही जेव्हा करतील तेव्हा थोडंसं तूप प्लेटला लावून घ्या, जेणेकरून हा गोळा आहे तो प्लेटला चिटकणार नाही. इथे हाताला तूप लावून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने मळून ह्याचा एक लांबटसर गोळा बनवून घेतला आहे. तुम्हाला जर का चौकोनी शेप द्यायचा असेल तर तुम्ही एका प्लेटमध्ये हे मिश्रण सेट करून त्याला चौकोनी आकारामध्ये कट करून घेऊ शकता. इथे मी असा लांबट गोलाकार आकार दिला आहे. आता ह्याला मी चांदीचा वर्ख लावून घेते. चांदीचा वर्ख अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप केला तरी देखील चालेल. आता आपण ह्याचे पीसेस करून घेऊयात. साधारणतः पाव किलोच्या आसपास ही मिठाई तयार होते. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनही जर का तुम्ही Cook With Nishu चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching this video.